गाडीत बसून पिस्तुलीशी खेळ, मित्राचा जीव धोक्यात. मित्राच्या पिस्तुलीचा खेळ जीवावर बेतणार होता. पाठीत गोळी घुसल्याने एक जण गंभीर जखमी. बंदुकीची हिरोपंती उठली मित्राच्या जीवावर. भुसावळहून तृतीय पंथीचा कार्यक्रम बघून पाडदी येथे परतताना घडली घटना. Jalgaonच्या भुसावळ येथे तृतीयपंथीच्या कार्यक्रमाला हजेरी लावून परत येत असलेल्या तिघा मित्रांपैकी एका मित्राची हिरोपंतीमुळे भीषण घटना घडली आहे. Jalgaonच्या शिवाजीनगर परिसरातून गाडी जात असताना एका मित्राने गावठी पिस्तुलीशी खेळताना चुकून गोळी झाडली आणि ती थेट नजीम या तरुणाच्या पाठीत घुसली. या गोळीबारात नजीम गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी जळगाव शहर पोलीस स्थानकात एका विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून गावठी पिस्तुलीसह वाहनात फिरणाऱ्या मित्रांचा उद्देश काय होता का याचा तपास पोलीस करीत आहेत. जखमी नजीमची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांकडून मिळाली आहे. पोलीस या प्रकाराकडे गांभीर्याने पाहत असून गावठी पिस्तूल घेऊन हे तिघे मित्र का फिरत होते का, त्यांच्याकडे हे शस्त्र कुठून आले याचा तपासही सुरू आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.